ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनलगत ऊर्जानगर वसाहतीमधून अंभोरा या गावी जाणाऱ्या रस्त्यावर वाघाची दोन पिल्ले वावरताना आढळून आली. या परिसरात वाघाची तीन पिल्ले आणि वाघिणीचा मुक्काम आहे. या भागातील नागरिकांनी वाहने रस्त्यावर ठेवून वाघांच्या बछड्यांना कॅमेऱ्यात कैद करत व्हिडिओ समाजमाध्यमावर व्हायरल केला आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनलगत चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्राची मोठी वसाहत आहे. या वसाहतीत यापूर्वी वाघ, बिबट्या तसेच हरिण, चितळ, सांबर व इतर वन्यप्राणी यांचे वास्तव्य होते. येथे मोठ्या प्रमाणात झुडपी जंगल असल्याने येथे वास्तव्यास असलेल्या वाघ व बिबट्यांनी अनेकांचा बळी घेतला आहे. तसेच या भागातून मोठा नाला वाहत असल्याने तिथेही वाघ बिबट्या वास्तव्य करून आहे. मात्र आता तर ऊर्जानगर वसाहतीलगत अंभोरा गावाच्या रस्त्यावरच वाघांच्या पिल्लांची जोडी आढळून आली आहे. या भागातील नागरिकांनी वाहने रस्त्यावर ठेवून वाघाच्या बछड्यांना कॅमेऱ्यात कैद करत व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल केला आहे. या परिसरात रहदारी करणाऱ्या नागरिकांनी गांभीर्याने याची काळजी घ्यावी असे आवाहन वनविभागाने तसेच चंद्रपूर वीज केंद्राने केले आहे.
ठेवा ठेवा रावड्या, ते कसं करता पाय ना बे.
तिकडे नको जाऊ ए निक्या.
त्या अंगावर भोकाचे धावत.
दूर आहे, तुमच्या हातात काहीच नाही.
हो.
हा? एवढे माणसं एकही नाही उभे राहत.
नाना ते एक कुठं गेला असं? तीन होते म्हणे ना. एक कुठे गेला? पट्टेवाले होय.
मला तिकडे हा ते परते नाही तर.
वाढू थांबा, वाढू थांबा.